उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे याकरता येवल्यात शिवसैनिकांकडून सिद्धिविनायकासह अल्लाला साकडे. हिंदू मुस्लिम शिवसैनिकांकडून वाढदिवसानिमित्त पासष्ट किलो मोतीचूर लाडूचे वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे वाढदिवसाच्या निमित्ताने येवल्यातील हिंदू मुस्लिम शिवसैनिकांनी सिद्धिविनायकाला व अल्लाला साकडे घालत पासष्ट किलो मोतीचूर लाडूचे वाटप केले. महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेच व्हावे याकरता हे साकडे घालण्यात आल्याचे यावेळी शिवसैनिकांनी सांगितले.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख मान्य उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या पासष्टव्या जन्मदिवसानिमित्त त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो व ते पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त पासष्ट किलो लाडू वाटून सिद्धिविनायकाला साकडं घातलेलं आहे का आमच्या साहेबांना पुन्हा एकदा कुटुंब प्रमुख बनव, मुख्यमंत्री बनव.
येवला शहराचे आराध्य दैवत सिद्धिविनायकाच्या मंदिरासमोर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही सिद्धिविनायकाला साकडं घातलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे अतिशय बुलंद मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील याकरता आम्ही त्यांच्यासाठी पासष्ट किलो लाडू वाटप करून अ, सिद्धिविनायकाला नवस केलेला आहे. याच्यापेक्षा मोठा आम्ही वाढदिवस पुढच्या वेळेस करू. आमचे मुख्यमंत्री झाले पाहिजे हीच आमची विनंती.